इथे दोन, इकडनं एक, कमरेच्या मागे एक, पायाखाली एक आणि पोटाच्या साईडने.
मी कसं नाशिक चाललोय ना, तर 2-3 दिवस आहे ना प्रिया तिच्या मम्मीकडेच राहणार आहे. इकडं सगळी गर्दी जमली आहे की नेमकं त्यांना समजतच नाही काय चालू आहे इथं. खूप इझी आहे हे असेंबल करणं. आपल्या कारच्या ओव्हरऑल सेफ्टीला पूर्ण मॉनिटर करतं. वेळेस आपल्या टायरमध्ये हवा कमी झाली किंवा टायर पंक्चर झाला आणि आपण. सो नमस्कार मित्रांनो, जय हिंद सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. मी उद्या चाललो आहे नाशिकला आणि मी बोलतोय प्रियाला की तू पण चल, बट ती काय ऐकायलाच तयार नाहीये. तर मग मी तिला बोललो की मी वन डे जर जमलं तर वन डे जाऊन येतो. माझं थोडंसं एक काम पण चालू आहे आणि लवकरच मी तुम्हाला ती गोष्ट पण सांगणार आहे. पण त्या अगोदर मला पहिले माझी गाडी वॉश करावं लागेल, कारण माझी गाडी आता ह्या 4-5 दिवसांपासून कसं मी पूर्ण अलिबाग फिरून आलो, त्यानंतर बॉबिन त्यांच्या ओपनिंगला गेलो होतो, त्यानंतर तसं आलो तसं परत एकदा मुंबईला गेलो, मुंबईवरून आल्यानंतर परत एकदा अलिबागला जाऊन आलो आणि आता मला नाशिकला जायचं आहे. इतका दिवस मी फिरत होतो, त्यामुळे मग गाडीकडे लक्ष द्यायला कोणी नव्हतं आणि गाडी क्लीन करायला पण कोणी नव्हतं, त्याच्यामुळे गाडीवरती जाम धूळ साचली आहे. पहिले तर तिची काळजी घेऊया, तिला क्लीन करूया, तिला आंघोळ घालूया मस्त. पण त्या अगोदर बघा प्रियासाठी मी काय घेतलंय आज. तुम्ही म्हणत असतील की रोज नवीन नवीन काही ना काही घेतो. आता ॲक्च्युली मी कसं नाशिक चाललोय ना, तर 2-3 दिवस आहे ना प्रिया तिच्या मम्मीकडेच राहणार आहे. पण मग तिच्या मम्मीकडे गेल्यानंतर आहे ना तिला कसं आपल्या बेडची सवय झालेली आहे. सो मग तिला थोडंसं कम्फर्टेबल होण्यासाठी म्हणजे इथे कसं आहे, हे बघा इथे असे पिलो घेऊन झोपते ना, त्यामुळे तुझ्यासाठी मी हे घेतलंय
काय ते
प्रेग्नन्सी पिलो.
बरं झालं घेतलं, मला खरंच खूप
बापरे, मग डोक्यावर का बरं आणून घेतलं?
असंच. हे बघा, इथे दोन, इकडनं एक, कमरेच्या मागे एक, पायाखाली एक आणि पोटाच्या साईडने एक. एवढ्या पिलो 4-5 घेऊन झोपावं लागायचं आणि त्याच्यामध्ये पिलोना सर्व जागा जायची
हा ना, मला जागाच नव्हती राहत झोपायला.
मला.
मॅडम झाल्या रेडी, आता आम्हाला जायचं गाडी वॉश करायला पहिले.
बघू आता हे कसं आहे.
धर काय काय ऐक ना, आपण हे ना पहिले कार वॉश करून येऊ, कारण अंधार झाला ना.
का बसा, चला.
शहाणपणा नसता. तर आम्ही आलोय आता खाली. गाडी पण मी बाहेर काढली आहे, बघून घ्या किती भरलेली गाडी, नुसती धूळ धूळ धूळ, धुळन धूळ धुळन धूळ आहे बघ नुसती.
मागून दाखव पहिले किती घाण. बॅक साईडने तर खूपच घाण झाली.
हो ना, हे बघा धूळ पाहिजे का? हे बघ
बापरे, मला कसं तर होतं त्या आवाजाने.
एवढं एवढंच आवाज येतो.
असं असं नको.
नको इकडे नाही, पोरं खूप चिल्लम चिल्ली करताय. कदाचित मी कार वॉश करण्यासाठी ना मम्मीच्या ऑफिसला गाडी घेऊन जातो. काय वाटतं प्रिया?
येस.
हा चल, खरंच असं वाटतं, कारण हे ना आपल्याला इथं करू नाही देणार हे लोक, <laughs> सगळे गडबड करतात. की तुम्हाला धूळ दिसते, गाडी अशा प्रकारे खराब होते आणि ही रेग्युलर होते, यासाठी कार वॉशला खूप जास्त प्रत्येक वेळेस खर्च करण्यापेक्षा मी वन टाईम इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ज्याच्याने आपला खर्च खूप वाचणार आहे. मी माझी कार वॉश करण्यासाठी प्रोडक्ट यूज करणार आहे, ते आहे अगारोचं Royal High Pressure Car Washer. तर आज मी तुमच्यासोबत माझं कार क्लिनिंग रुटीन शेअर करणार आहे. तुमच्याकडे पण जर कार असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा. सगळ्यात पहिले तर मी हे पूर्ण सेटअप करून घेतलं आहे. तुम्हाला असेंबल करण्यासाठी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ मिळून जाते. खूप इझी आहे हे असेंबल करणं. ही एक वॉटर गन येते. गनसाठी आपल्याला ह्या मशीनसोबत दोन अटॅचमेंट येतात. या दोन्ही अटॅचमेंटचं काम वेगवेगळं आहे. ही अटॅचमेंट जी आहे ही फोम स्प्रे करते आणि ही जी अटॅचमेंट आहे हिने वॉटर स्प्रे होतो. इनलेटसाठी, इनलेट म्हणजे पाणी या मशीनमध्ये येण्यासाठी हा एक पाईप दिला जातो. ह्या पाईपला आपण नळाला सुद्धा कनेक्ट करू शकतो. नळाच्या कनेक्शनसाठी सुद्धा आपल्याला एक ही अटॅचमेंट दिलेली आहे. आणि जर तुम्हाला बकेट भरून आणलेले असेल तर बकेटमध्ये हे कनेक्टर आपण टाकू शकतो. ही जी अटॅचमेंट आहे ही आपल्याला इथे अटॅच करायची आहे. इथून पाणी येणार आहे मशीनमध्ये. हे पूर्ण असं रोटेट करून पॅक करायचं, जेणेकरून पाण्यामध्ये एअर जाणार नाही. त्यानंतर हे असं पुश बॅक करून इथे पॅक करून द्यायचं. एक असा क्लिक आवाज येतो, तो क्लिक आवाज आला की समजायचं फिटिंग आपली पॅक झाली. हे बघा, हा एक ट्रे आहे. यामध्ये आपण फोमसाठी जो कार शॅम्पू असतो तो घेऊ शकतो आणि फुल हे पाण्याने भरून घ्यायचं. शॅम्पू टाकून आपण हा इथे अटॅच करून द्यायचा. सो या गनला आता आपण वॉटर स्प्रेची अटॅचमेंट करणार आहे. अटॅचमेंट करायला पण एकदम सोपं आहे. यामध्ये असे खाचे दिलेले आहे, त्या खाच्यानुसारच आपल्याला हे फिट करायचं आहे. त्यानंतर ट्विस्ट करून द्यायचं, म्हणजे ते लॉक होऊन जातं. मी पहिले आता कार इकडं मम्मीच्या ऑफिसला घेऊन जातो. ह्या मशीनचा यूज करताना मी खरं सांगतो, तुम्हाला पण खूप आवडेल. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. मी इथे आत्ताच मशीन अटॅच केलं आहे आणि इथे मी ड्रममध्ये सध्या माझा पाईप सोडला आहे. तर आपण ड्रममधून पाणी घेणार आहे, नळ नाही भेटला म्हणून. इथे बघा, धूळ बघा किती जास्त आहे. पूर्ण धूळ साचलेली आहे गाडीवरती, म्हणजे चारही बाजूंनी जर तुम्ही बघतील तर धूळच धूळ झालेली आहे. हे बघा, टायरांच्या खाली पण पूर्ण मडगार्डमध्ये पण खूप सारा चिखल आणि त्या मडगार्डमध्ये बघा, हे बघा मागच्या पण मडगार्डला बघा पूर्ण चिखल साचलेला आहे. हे बघा, इथून पण दाखवतो, खूप जास्त खराब झाली. 4 दिवस जर मी बाहेर थोडा काय गेलो तर लगेच गाडीची एकदम हालतच खराब झाली. बॅक साईडने पण बघून घ्या एकदा. हे बघा, प्रियंकाने लगेच तिचं नाव काढलं. <laughs> धुतो गाडी, धुतो, वॉश करतो. वरतून पण बघून घ्या एकदा. ओ my God, खूपच जास्त झालंय. आता पप्पा बोलले की मी पहिले करून बघतो. म्हटलं ठीक आहे, चला उद्घाटन तुमच्या हाताने करूया. इकडे बघायला सगळी गर्दी जमली आहे की काय प्रयोग करतायत हे लोक. त्यांना असं वाटतं पप्पांनी शॉप चालू केलं काय. <laughs> पाण्याचा प्रेशर तुम्ही बघा, हा मी ड्रममध्ये टाकलेला पाईप आहे. हा मी म्हणजे असं अजून नळाला नाही लावला आहे. नळाला लावल्यानंतर सेम असाच प्रेशर मिळतो आणि बादलीत टाकल्यानंतर पण असाच प्रेशर आपल्याला मिळतो.
हे बघा किती मस्त क्लीन झाली. एका मिनिटात माझ्या गाडीवरची सगळी धूळ गायब. याचा प्रेशर तुम्हाला सांगू ना, बाप रे बाप, एक नंबर आहे. कितीही चिखल असू द्या, हे बघा एका मिनिटात सगळं गायब, डायरेक्ट गाडी चकाचक. आपण सर्वात पहिले गनला ही वॉटर स्प्रेची अटॅचमेंट लावलेली, त्यानंतर आपण प्रेशर सेट केला. जर कार वॉश करायची तर असा फ्लॅट प्रेशर आपण यूज करू शकतो आणि जेव्हा आपल्याला चिखल वगैरे काढायचा तर आपण थोडंसं राऊंड फिरवून त्याला जेट स्प्रे यूज करू शकतो. हे बघा, कार वॉशसाठी मी अशा टाईपचा स्प्रे यूज करत आहे आणि मला जेव्हा मड काढायचा आहे, पूर्ण चिखल काढायचा आहे, तेव्हा मी जेट यूज करत आहे. आता मी ही अटॅचमेंट बदलून घेतो आणि याला आता आपण लावूया फोमची अटॅचमेंट. फोम स्प्रे करायचा आहे आता आपल्याला.
या कंटेनरमध्ये आपण कार शॅम्पू आणि पाणी भरून ठेवलेलं आहे. माझ्याकडून शॅम्पू कमी झाला, पण तरी पण आता फोम प्रिपेअर होत आहे आणि माझा फर्स्ट टाईम यूज आहे, त्यामुळे मला कदाचित तो फोम प्रॉपर क्रिएट करता नाही आला आहे. हे बघा किती मस्त फोम तयार होत आहे आणि जर अजून थोडासा याला जास्त फोम करायचा आहे तर शॅम्पू त्या प्रमाणात घ्यावा लागेल. बट मी खरंच खूप हॅपी आहे की आता फोम वॉशसुद्धा मी घरच्या घरी करू शकतो. सो फोम वॉश झाल्यानंतर आता मी पुन्हा एकदा वॉटर स्प्रे करून घेतो. किट्टू बघा, किट्टूला किती आनंद होत आहे, त्याला खूप आवडतं पाण्याचे शार त्याच्यावर उडतात तेव्हा त्याला असं वाटतं पाऊसच येतोय.
मस्त. अरे बापरे प्रीतू, किट्टू म्हणतो मस्त.
आता आपली कार पूर्ण क्लीन झाली आहे वॉश करून. आता मी कपड्यांनी सुकवून घेतो. पप्पांना हे मशीन इतकं आवडलं की त्यांनी लगेच त्यांची स्कूटी पण इथे आणून घेतली आणि लगेच धुवायला लागले. किती मस्त स्कूटी सुद्धा, म्हणजे आपण बाईक सुद्धा आणि कार सुद्धा दोन्ही घरच्या घरी वॉश करू शकतो. एरवी सर्व्हिसिंगची कॉस्ट 500-600 रुपयेपर्यंत जाते आणि बाईक वॉशिंगची कॉस्ट ही 100 रुपयेपर्यंत जाते. आपण वर्षाचे 10 ते 12 हजार आरामात वाचवू शकतो. हे बघा, चमकतोय का नाही आपला ब्लॅक पॅन्थर? कशी दिसती आपली कार, एकदम मस्त. घरच्या घरी फुल शोरूम सारखी नवीच्या नवी गाडी आपण करू शकतो, तेही हार्डली 10 ते 15 मिनिटात. आहे का नाही मस्त इन्व्हेस्टमेंट? जर तुम्हाला छंद असेल तुमच्या कारची केअर करण्याचा तर तुम्ही नक्कीच हे प्रोडक्ट विचारात घेतले पाहिजे. आमच्यापेक्षा जास्त आमचा किट्टूच खुश झाला आहे, ते बघा <laughs> गाडी बघून त्याला खूप आवडते आपली गाडी.
गाडीची बाहेरची साफसफाई तर आपण केली आणि मधली साफसफाई कशी करणार? तर हो, कार क्लिनिंगचा हा अतिशय एक महत्त्वाचा भाग आहे. गाडी जेवढी बाहेरून क्लीन पाहिजे तेवढी मधून सुद्धा क्लीन पाहिजे आणि त्यासाठी मी यूज करणार आहे अगारोचं पोर्टेबल व्हॅक्यूम क्लीनर. इतकं छोटं येतं की आपण कुठेही आपल्यासोबत नेहमी कॅरी करू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता आता गाडीत किती घाण आहे. म्हणजे हे तरी मी आता फुटरेस्टवरती पेपर ठेवलेले आहे, बट हे बघा अशी खाली बघा किती घाण झालेली आहे गाडी. आता एवढी धूळ आहे आणि ही क्लीन करण्यासाठी हे व्हॅक्यूम क्लीनर एकदम परफेक्ट टूल आहे आपल्या कार क्लिनिंगमध्ये. बघा, हे बाहेर जाताना काही खातो तर ते असं पडतंच. अगारोचं हे कार व्हॅक्यूम क्लीनर
खूप मस्त आपल्या पूर्ण कारला क्लीन करतं. आणि यासोबत ज्या अटॅचमेंट्स आलेल्या आहेत, आता ह्या मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे की कोणत्या अटॅचमेंट कुठे यूज होतात. तर चला आपण आपली कार क्लीन करूया. याची वायर इतकी मोठी आहे की आपली पूर्ण कारमध्ये इनफ म्हणजे पुष्कळ होऊन जाते. आपली पूर्ण कार क्लीन करण्याला खूप इझी जातं. हे यूज करणं पण एकदम सोपं आहे. आपल्याला फक्त सिम्पली आपल्या USB पोर्टच्या तिथे हे प्लग इन करून द्यायचं आहे. गाडी स्टार्ट नाही करायची, फक्त इग्निशन ऑन करायचं आहे आणि आपलं व्हॅक्यूम क्लीनर चालू. इथे स्विच ऑन स्विच ऑफचं बटन दिलेलं आहे. सिम्पली आपल्याला स्विच ऑन करायचं, सिम्पली आपल्याला स्विच ऑन करायचं आहे आणि आपली कार आपण क्लीन करू शकतो.
ही अटॅचमेंट आता आपण इथे जॉईन करू.
खतरनाक प्रेशर हे बघा.
हे बघा, आता ही दुसरी अटॅचमेंट या ॲरोपासून आपण इथे अटॅच करूया. फुटरेस्टच्या खाली जायचं आहे किंवा सीटच्या खाली जायचं आहे तर आपण ही अटॅचमेंट तिथे यूज करू शकतो.
हे बघा, आता मस्त मी क्लिनिंग करून पेपर टाकून दिला. हे बघा, एकदम मस्त क्लीन झालं.
पूर्ण मॅटवरची डस्ट त्या व्हॅक्यूम क्लीनरने सक करून घेतली.
ही अटॅचमेंट मी इथे जॉईन करणार आहे. जिथे आपला हात नाही पोहोचू शकत किंवा जिथे आपल्याला कपडा नाही मारता येणार किंवा व्हॅक्यूम क्लीनरचा तो पाईप नाही पोहोचू शकत, तिथे ही अटॅचमेंट आपण यूज करू शकतो. जसं की हे बघा, आता हा इथला कचरा, हे बघा इथे मध्ये जो कचरा आहे इथे आपल्याला कपडा मारला तरी आपल्याला हे कोणे काय क्लीन करता येत नाही, त्यासाठी आपण ही अटॅचमेंट यूज करू शकतो. आता मी जसं बोललो की गाडीत जर आपण काही खाल्लं, असं फूड पार्टिकल इथे पडून जातात आणि हे आपल्या एक तर घरात लहान पोरं असले तरी पण ते पाडतात, खाता खाता त्यांच्याकडून पडून जातात. ही अटॅचमेंट किंवा आपली जी पहिली अटॅचमेंट आहे, ही दोघींपैकी कोणती अटॅचमेंट आपण वापरू शकतो आणि त्यांनी आपण क्लीन करू शकतो. बघू शकता किती मस्त क्लीन झालंय आपलं गाडीचं सीट, एकदम झकास. आता हे बघा, किट्टूने खाली बघा कसा कचरा करून ठेवलेला आहे. म्हणजे किट्टू जेव्हा बसतो ना गाडीत तर सगळं फाडामफाडी चालू राहते एकदम. तर आता त्याच्यासाठी पण एक आपल्याकडे सोल्युशन आहे. ही अटॅचमेंट आपण त्याला अटॅच करूया आता आणि त्यानंतर बघा मॅजिक.
हे बघा, कारमधला सगळा कचरा याच्यामध्ये जमा झाला आहे. आता आपण हे सगळा कचरा डस्टबिनमध्ये टाकू.
त्यानंतर फिल्टर काढायचं. हे बघा, आता हे क्लीन करून घ्यायचं. जशी आपली पूर्ण गाडी क्लीन झाली, याला लगेच असं ह्या बॅगमध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून हे सर्व ॲक्सेसरीज या एकाच बॅगमध्ये बसतात. आणि हे एकदम हँडी आहे, एकदम पोर्टेबल आहे, एकदम छोटी जागा घेते, त्याच्यामुळं कॅरी करायला पण एकदम सोपं जातं आपल्याला. सो
कार ॲक्सेसरीजचं आपण बोलतच आहे,
तर मी तुम्हाला अजून एक ॲक्सेसरीज दाखवतो, ती म्हणजे अगारोचं टायर इन्फ्लेटर.
यासोबत अशा डिफरंट अटॅचमेंट्स येतात, याने आपण फुटबॉल, सायकल आणि बलूनमध्ये पण हवा भरू शकतो.
हे पण एकदम छोटं आहे आणि याच्यासोबत पण एक बॅग येते, जे आपण आपल्या गाडीमध्ये इझिली कॅरी करू शकतो. सो आता मी तुम्हाला यूज करून दाखवणार आहे. याच्यासोबत आपल्याला मॅन्युअल कार्ड येतं आणि त्यानंतर एक वॉरंटी कार्ड पण येतं. त्यासोबतच प्लग करण्यासाठी आपल्याला हा USB port येतो. आता मी तुम्हाला यूज करून दाखवतो. पहिले आपल्या कारच्या टायरसाठी 36 PSI requirement असते. इथे आपल्याला मीटर पण दिलेला आहे, यावरून आपण आपला प्रेशर सेट करू शकतो. तर या मीटरमध्ये 5-5चा डिफरन्स दिलेला आहे. आपल्याला तशी काउंटिंग करून 35 PSIचा प्रेशर मेंटेन करायचा आहे. वायर पण याची खूप मोठी दिलेली आहे.
हे पण सिम्पल आपण USB पोर्टमध्ये प्लग इन करू शकतो.
याची अजून एक खासियत काय माहिती आहे का, जर रात्रीच्या वेळेस आपल्या टायरमध्ये हवा कमी झाली किंवा टायर पंक्चर झाला आणि आपण टायरमध्ये हवा भरायची आहे, तर इथे एक लाईट पण दिलेला आहे, जो रात्रीच्या वेळेस खूप कामात येतो, खूप जास्त. त्यानंतर ही अशी एक वायर दिलेली आहे, हवा भरणं पण एकदम इझी आहे. आता माझ्या ह्या टायरमध्ये थोडीशी हवा कमी आहे, त्यामुळे मी इथे भरून दाखवतो.
हे आपल्या टायरला अटॅच करणं पण एकदम इझी आहे. जस्ट ही क्लिप अशा प्रकारे लावून द्यायची
आणि हे बटन चालू करायचं.
आणि आता इथे हवा चालू झाली आणि 35 PSI जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण वेट करायचा.
काही वेळातच आपल्या टायरमध्ये हवा भरून जाते. सो बघितलं ना किती सोपं आहे यूज करणं.
सो गाईज, एक लास्ट प्रोडक्ट जे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या कारमध्ये आणि मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी हे ठेवलं पाहिजे.
हे आहे अगारोचं tyre pressure monitoring system Primo. हे 4 टायर सेन्सर सोबत येतं,
right left, right right, front right आणि फ्रंट लेफ्ट,
तर with PSI and temperature display. हे यूज करणं खूप सोपं आहे आणि कार सेफ्टीच्या दृष्टिकोनातून हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. हे ऑपरेट करण्यासाठी आपल्याला 3 बटन्स मिळतात, मध्ये आहे मेन्यू बटन आणि राईट अँड लेफ्ट बटन. तर आता आपण असं बोलणार आहे की हे TPMS use करणं का सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण लॉंग ड्राईव्हला जातो, एकदम लांबचा प्रवास जेव्हा असतो, तेव्हा आपल्या कारची सेफ्टी, आपल्या टायरची सेफ्टी खूप इम्पॉर्टंट असते. आपल्या कारच्या ओव्हरऑल सेफ्टीला पूर्ण मॉनिटर करतं आणि त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये टायरचं टेम्परेचर आणि प्रेशर या दोन्ही गोष्टी कॅल्क्युलेट करून मॉनिटर केल्या जातात.
हे TPMS आपल्याला रिअल टाइम डेटा सुद्धा शो करतं आणि हे राईट साईडला जी की आहे ती 3 सेकंद दाबून ठेवायची आणि हे मशीन ऑन होतं. त्यानंतर मेनू बटन 4 सेकंदसाठी दाबायचं, आपल्या समोर डिफॉल्ट सेटिंग शो करेल. आपण आपल्या हिशोबाने ही सेटिंग सेट करू शकतो. लास्ट बटनला आपण प्रेस करून इथे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. एक तर PSI करू शकतो, बार करू शकतो. त्यानंतर आपण चेंज करून हे डिग्री सेंटीग्रेड किंवा डिग्री फॅरनहाईटमध्ये टेम्परेचर बघू शकतो. सो मी माझ्या टायरच्या प्रेशरसाठी PSIवरती सेटिंग सेट करून घेतली. आता तुम्ही म्हणतील की ह्या TPMSचा नेमका उपयोग काय आहे, तर आता ही आपल्याला इथे जी 45 आणि 29 व्हॅल्यू दिसतीये ही आहे टायर प्रेशर. आणि आपण हे 32 जर आपल्याला ठेवायचे असेल, जो नॉर्मल टायर प्रेशर असला पाहिजे तो आपण इथून सेट करू शकतो. आता मी सिलेक्ट करत आहे हाय प्रेशर सेटिंग. तर आपण आता ही 32 नॉर्मल असते, त्यामुळे मी 6+ करून 38पर्यंत ही सेट करतो. जेव्हा आपल्या टायरचं प्रेशर यापेक्षा जास्त जाईल तेव्हा हे आपल्याला अलाराम इंडिकेट करून देईल. सेम मेनू बटन प्रेस करून आपण आता लोअर प्रेशर सेटिंगसुद्धा सेट करून ठेवूया. हे मी आता 22वर सेट करून ठेवतो. जर याच्या खाली जर टायर प्रेशर गेला तर आपल्याला लगेच हे अलाराम थ्रू इंडिकेट करून टाकेल. नेक्स्ट आहे टेम्परेचर सेटिंग, जे आपण मेनू बटन दाबून पुन्हा टेम्परेचर सेट करू शकतो. जेव्हा टेम्परेचर जास्त वाढेल आपल्या टायरचं त्यानंतर हे आपल्याला अलाराम थ्रू इंडिकेट करेल. आणि ही सर्व सेटिंग मी 32 PSIच्या हिशोबाने केलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली हे चेंज करू शकतात. आणि मित्रांनो, सेफ्टी पर्पजसाठी हे डिव्हाइस एकदम बेस्ट आहे. ऑफ करण्यासाठी राईट साईडचे बटन 3 सेकंदसाठी होल्ड करायचे, आपलं हे डिव्हाइस ऑटोमॅटिकली ऑफ होऊन जाईल. चार्जिंग करण्यासाठी USB slot इथे दिलेला आहे. आपण यांनी सहज गाडीमध्ये सुद्धा चार्ज करू शकतो. पानासुद्धा येतो, जे आपण हे ओपन करून या सेन्सरची आपण बॅटरीसुद्धा चेंज करू शकतो. त्यामुळे आपल्याला कधी याचा बॅटरी संपण्याचा त्रास होणार नाही. तसेच यासोबत आपल्याला अँटी थेफ्ट नटसुद्धा मिळतात, जे आपल्याला इथे अशा प्रकारे फिरवून पॅक करायचे आहे. त्यानंतर सेन्सरला सुद्धा इथे एकदम व्यवस्थित फिट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपण पाण्याने याला व्यवस्थित फिट करून द्यायचं आहे. सो गाईज, आता आपण TPMS मशीनला पुन्हा ऑन करू आणि लेफ्ट साईडचं बटन आपल्याला 8 वेळा प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बीप साऊंड आवाज येईल आणि हे डिव्हाइस आपल्या कनेक्टरला पेअर होऊन जाईल. आता हे प्रॉपर ऑनसुद्धा झालं आहे आणि मी एकाच टायरला हे जॉईन केलं आहे, त्यामुळे एकच सेन्सर दिसत आहे. तसंच आपण दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टायरला सुद्धा हे जॉईन करू शकतो. या TPMSला सोलर पॅनल पण दिलेला आहे. हा सोलर एनर्जीने पण चार्ज होऊन जातो. याला स्टिक करू शकतो, बिलकुलही स्लिप होत नाही. त्यासोबतच आपली सेफ्टी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, जर कोणाला घ्यायचे असेल तर नक्की इथून घेऊ शकतात. कार पूर्ण क्लीन केली आहे आणि आता मी रेडी आहे नाशिक जाण्यासाठी. प्रियाला बोललो काय करायचं आता, झालं आपलं सगळं काम. त्या दिवशी आमचा मूव्ही कॅन्सल झालेला, म्हणजे तिकीट बुक असून पण आम्हाला नाही जाता आलं, बट आज आम्ही जात आहे. हे बघा, सगळं कार वॉशचं काम मी केलं आणि मॅडम थकून बसल्यात. का हो बाई, बोला बाई बोला.
आता किती वाजले? 8 वाजले ना.
8 वाजले, 9 वाजता शो आहे, मग आपण 8:30ला जेवण करून 8:45ला निघू.
तिकीट बुक नाही केलं ना अजून?
करतो ना मग. काय तुला मूड नाही का?
थांब ना थोडा वेळ.
का
असंच.
अगं चल मूवी बघायला, भारी मूवी आहे, चल जाऊ.
मॅडमला इतका कंटाळा आला होता की मॅडमने प्लॅनच कॅन्सल केला मूवीचा पण. <laughs> सॉरी, मूवीचा पण कॅन्सल केला.
घरी आपल्या काय थिएटरपेक्षा कमी आहे का आपलं?
हां, मग तिला मी आहे ना, मी उदास होऊन बसलो होतो थोडंसं.
आम्ही सिरीज बघतोय.
मग तिने मला सांगितलं इथं सोफा लावा आणि असं. मग आता आम्ही रिक्लायनर पोझिशनला, थांबा मी दाखवतो. हे बघा, आता आम्ही असं रिक्लायनर पोझिशनला मस्त सिरीज बघतोय आता. हा, हे बघा,
आपल्या एवढे मोठं थिएटर सारखं घर आहे प्रीतू.
स्क्रीनपेक्षा काही कमी नाही. आणि हे बघा, मॅडम मस्त टेकून मग इथं बोलले की इथं मूवी बघू.
<laughs> हा,
नशीब काहीतरी नवीन सापडलं, नाहीतर मग मी तुला घेऊनच गेलो असतो, मी बोललोच नसतो तुझ्यासोबत.
ऍक्च्युली काय माहितीये का, जाणार होतो पण नाही का पुढच्या 3 लाईनचे सीट बाकी होते आणि तो आवाज किती जवळ येतो, मग तो प्रॉब्लेमॅटिक असतो आवाज. नको म्हटलं, लांब बसलं का तर थोडं ठीक आहे, साऊंड जास्त असल्यामुळे. तर मग आम्ही बोललो, मी बोलली त्यांना घरीच आपण बघू, तर रुसून बसले माझ्यावर.
नाही, आता झालं ना क्लिअर.
आता ओके ना?
हो, आता बघा आपले स्पीकर इकडे आहे ना, त्यामुळे मग आवाजाचं तिला आणि कंट्रोल पण तिच्या हातातच आहे, म्हणून काय.
हा.
सो
आणि प्रीतूचं जेवण पण झालंय आता सगळं काही मस्त. आता माझं जेवण बाकी आहे.
आता मस्त. हा, तुझं जेवण थोड्या वेळाने.
मी 10 वाजता जेवण करणार, 11 वाजता प्रोटीन घेणार.
चला मग आपला ब्लॉग आपण इथे थांबवूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.